नमस्कार मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची तुम्हाला किती माहिती आहे? या पहिल्या भागात मी तुम्हाला 10 प्रश्न विचारणार आहे. पाहूया किती प्रश्नांची उत्तरं तुम्ही देऊ शकता. शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी आदिलशहाकडून तोरणा किल्ला जिंकला होता. शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्याला कोणते नवीन नाव दिले? महाराजांनी गडाची पाहणी करताना त्याच्या प्रचंड विस्तारामुळे या तोरणा किल्ल्याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. सिंहगड किल्ल्यावर कोणत्या शूर सरदाराने बलिदान दिले? तानाजी मालुसरे यांनी सिंहगड जिंकताना बलिदान दिले होते. सिंहगड किल्ल्याचे आधीचे नाव कोणते होते? आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे असे तानाजी यांनी म्हटले होते. सिंहगड किल्ल्याचे नाव कोंढाणा होते. पुढीलपैकी समुद्रात बांधलेला किल्ला कोणता आहे? अर्थात सिंधुदुर्ग हा किल्ला समुद्रात बांधलेला आहे. महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवरायांचा राज्याभिषेक रायगड किल्ल्यावर 6 जून 1674 रोजी झाला होता. महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर अफजल खानाचा पराभव केला? शिवाजी महाराजांनी 10 नोव्हेंबर 1659 रोजी प्रतापगड किल्ल्यावर अफजल खानाचा पराभव केला होता. कोणत्या किल्ल्याला दुर्गराज म्हणतात?
राजांचा राजा आणि राजांचा गड असे ज्या किल्ल्याचे वर्णन केले जाते तो किल्ला म्हणजे दुर्गराज राजगड. शिवाजी महाराजांनी कोकण किनाऱ्यावर कोणता जलदुर्ग बांधला? सिंधुदुर्ग हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला जलदुर्ग आहे. मित्रांनो, अशीच ओळख करून घेऊया शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची भाग 2 मध्ये. भाग 2 लवकरच येत आहे.